Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आम्ही पैशाचा पाऊस पाडू, आम्ही पैशाचा पाऊस पाडू. अनिल भाऊनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत की तुम्ही फक्त आपल्या विचाराची तिथं काम करणारी माणसं आणा, आम्ही पैशाचा पाऊस पाडू.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आज आळसंद आणि आळसंदच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा एक आनंदाचा दिवस आज उगवला असं आम्ही आज सर्वजण मानतो. कारण आनंदाचा दिवस यासाठी, कारण बहुप्रतीक्षित असलेलं आरोग्य केंद्र की नुसता या आधी नुसता गाजावाजा झाला, परंतु प्रत्यक्षात काम काय असतं आणि प्रत्यक्षात काम कसं करायचं असतं हे या वर्षभरात आम्ही सर्व ग्रामस्थ अनुभवतोय. कारण आधी काम आणि नंतर त्या कामाचा जल्लोष अशा पद्धतीनं या ठिकाणी काम गेले वर्षभर आमच्या आळसंद गावामध्ये चालू आहे. त्याच पद्धतीनं हे बहुप्रतीक्षित असलेलं आरोग्य केंद्र, या आरोग्य केंद्राचं सुद्धा आज प्रोसेस टेंडर झालेला आहे आणि ही सर्व काम झाल्यानंतर आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ असेल, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ आम्ही सर्व मिळून या ठिकाणी आनंदाचा उत्सव आज आमच्या या आळसंद गावामध्ये आम्ही साजरा करीत आहोत. कारण बहु आशा प्रतीक्षित असलेले हे आरोग्य केंद्र आज प्रत्यक्षात या ठिकाणी आज या ठिकाणी सुरू होत आहे. याचा आनंद आम्हाला सर्व ग्रामस्थांना, सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना या ठिकाणी आनंदाचा बाब आज आहे. आणि आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमचे या गावचे युवा सरपंच अभिनंदन हिम्मतराव जाधव, अजित भैया यांचं या ठिकाणी, कारण बहुमोलाचं त्यांचं या ठिकाणी प्रयत्न होतं, त्यामुळेच हे वर्षभराच्या आत हे आरोग्य केंद्र या ठिकाणी उभा राहत आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमचे सरपंच या आणि त्यांची सर्व टीम, सर्व सदस्य यांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि या पद्धतीने असंच काम पाच वर्षामध्ये चालू राहील याचा विश्वास आम्हा सर्व ग्रामस्थांना वाटतो.
आज या ठिकाणी आळसंद गावचे सर्व ग्रामस्थ शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये एक जल्लोष साजरा करीत आहेत. कारण आळसंद गावामध्ये बहुचर्चित आणि बहुप्रतिष्ठित असणारी पी एस सीचं टे प्रत्यक्ष टेंडर, कारण गेली दहा पंधरा वर्षे झालं हा पी एच सी होणार की नाही होणार, काय होणार नक्की, राजकारणाच्या काही माध्यमातून खोळंबलेलं काम, परंतु तत्कालीन जे जे कोणी असतील सत्तेवर त्यांनी अतिशय प्रयत्न प्रयत्न करून या गावासाठी पी एच सी मंजूर करून आणली आणि नुसती मंजूरच करून आणली नाही तर त्याचं टेंडर प्रोसेस झालेलं आहे. थोड्या दिवसात या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारत उभी राहील आणि गोरगरीब ह्या आळसंद आणि आळसंद पंचक्रोशीतील सर्व लोकांची दवाखान्याची सोय होईल. आणि हे सर्व काम होत असताना आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचा आभार आणि हे काम आमच्या कारकिर्दीत होतं आहे त्याचा आम्हाला अतिशय समाधान आहे. त्यामुळं येत्या येणाऱ्या काही दिवसात राहिलेली सर्व कामे आम्ही पूर्ण करून आळसंदमध्ये येणाऱ्या पुढच्या बॉडीला कोणतंही काम शिल्लक ठेवणार नाही असे आम्ही गावाला अभिवचन देतो.
आज आमच्या गावासाठी एक आनंदाचा दिवस म्हणून आम्ही सर्वांनी मानला, कारण ह्याचं कारणच असं आहे, आळसंदमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र ची इमारत च त्याचं टेंडर प्रोसेस का परवा दिवशी झाली. खरं तर या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अनिल बाबा बाबर यांनी आळसंद गावचा चेहरा मोहरा बदलला असं म्हणलं तर काय अवघड ठरणार नाही, कारण का भाऊंच्या विशेष प्रयत्नातून ही इमारत आमच्या गावामध्ये होते. का ह्याच्या अगोदर आमच्या गावामध्ये नुसतं कागदपत्री प्राथमिक आरोग्य केंद्राची मागणी केली जात होती, परंतु यासाठी लागणारी जमीन होती ती महाराष्ट्र शासनाची होती. आमचे ग्रामपंचायत निवडणूक झाल्यापासून आम्ही असेल आमचे सर्व सहकार्य व गावातील ग्रामस्थांच्या माध्यमातून जवळपास सो सोळा ते सतरा विभागाची एन ओ सी आम्ही घेतल्या आणि ती जागा सर्वप्रथम आम्ही आमच्या नावावर करून घेतली. त्याच्यानंतर परवा दिवशी टेंडर प्रोसेस झाली, त्यामध्ये सगळ्यात मोलाचं काम आमच्या आमच्यासाठी ज्यांनी केलं असेल ते म्हणजे आमचे लोकप्रिय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून झालं. आणि खरं तर ह्या दवाखान्यासाठी येणाऱ्या अडीअडचणीसाठी खंबीरपणे आमच्या पाठीशी उभं राहण्याचं खरं तर भाऊंनी काम केलं. आणि अजूनसुद्धा आमच्या गावामध्ये विविध ठिकाणी अंतर्गत रस्ते असतील आणि भरपूर कामं या ठिकाणी झाली. एका वर्षामध्ये जवळपास ते तेवीस ते चोवीस कामं आमच्या गावामध्ये झालेले आहेत. आणि एक थोडेफार एक दोन ठिकाणी काम रामोशी वस्ती असेल, धनगर समाजातील धनगरवाड्यातील अंतर्गत रस्ते असतील, हे दोन कामं राहिलेले आहेत आणि ते सुद्धा अनिल भाऊंच्या हस्ते पूर्ण आम्ही करू. आणि भाऊंनी आम्हाला शब्द दिलाय, आळसंदमधील चोळं बोळं सुद्धा आम्ही ठेवणार नाही, सगळी चका चकाचक करून आळसंदचा विकास करू.
एक ऐतिहासिक दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण गेली पंधरा वर्ष झालं प्राथमिक आरोग्य केंद्राचा बराचसाच हे आरोग्य केंद्र होणार कुठं, आळसंदमध्ये होणार का पाऱ्यात होणार का आणखी कुठल्या अन्य कुठल्या गावाला होणार, ह्या हा विषय झाला. पी एस सी या गावामध्ये चालू होऊन पाच सहा वर्षे झाली, परंतु सुसज्ज अशी इमारतीची उणीव होते आणि या कामासाठी ग्रामपंचायतीनं निवडणुकीमध्ये सुद्धा आश्वासित केलेलं होतं की आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आम्ही प्राधान्यानं बांधू. ह्या कामासाठी निश्चितपणे विद्यमान आमदार अनिल भाऊंनी फार मोठं मोलाचं सहकार्य या ग्रामपंचायतीला केलं आणि त्यांच्या माध्यमातून ह्या गावामध्ये आज इमारतीचं टेंडर प्रोसेस आज टेंडरला काम पडलं, इथंपर्यंत आज हे झालं आहे की पुढच्या येणाऱ्या मार्चमध्ये कदाचित लोकसभेची आचारसंहिता लागेल, त्याच्याही आधी कदाचित आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू होऊन समाजाचा शेवटचा घटक, गरीबातल्या गरीब माणसाला प्राथमिक आरोग्य केंद्राची काय आहे की कमीत कमी पैशामध्ये आज आपल्याला मोफत सुविधा जर मिळत असेल ते फक्त प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मिळत असते. त्यामुळं हे निश्चितपणे सम समाजाच्या शेवटच्या घटकासाठी अतिशय समाधानकारक आणि समाजाच्या शेवटच्या घटकाच्या फायद्याचं हे काम आहे. आणि त्याब त्याबद्दल मी आमदार अनिल भाऊ बाबर, आळसंदचे आळसंद ग्रामपंचायत व यासाठी ज्या ज्या व्यक्तींनी कष्ट घेतले त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
आज खरं तर तुम्ही तुम्ही दिवाळी साजरी केली या ठिकाणी.
हो, बरोबर.
बोला की दिवाळीवर.
आज आम्ही खरं तर दिवाळी साजरी केली, कारण का तर हा फार दिवसाचा प्रलंबित असणारा प्रश्न आहे. यापूर्वी काही वर्षापूर्वी ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या एकही कामाची हालचाल नसताना काही लाखो रुपये ह्याच्यावर नुसत्या डिजिटलवर खर्च झाले, परंतु कसलाही गाजावाजा न करता आता स्वामींनी सांगितलं अशा पद्धतीने कसलाही गाजावाजा न करता टेंडर मंजूर झाल्यानंतरच किंवा आता सरपंचांनी सुद्धा सांगितलं की सोळा ठिकाणच्या मंजुऱ्या कोल्हापूरच्या असलेल्या, पुण्याच्या असलेल्या या त्या मंजुऱ्या मिळवण्यासाठी सुद्धा माननीय आमदार अनिल भाऊंनी विशेष प्रयत्न केले व निश्चितपणे ह्या आळसंदला चांगला न्याय द्यायचा प्रयत्न केला. अनिल भाऊंनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत की तुम्ही फक्त आपल्या विचाराची तिथं काम करणारी माणसं आणा, आम्ही पैशाचा पाऊस पाडू. निश्चितपणे चांगला आज रस्त्याची कामं आहेत, परंतु ज्यादा संपूर्ण काम झाले असं मी म्हणणार नाही, सं सगळा विकास झाला आहे असं आम्ही म्हणणार नाही. आमचा रामोसवाड्याचा एक प्रश्न आहे अंतर्गत रस्त्याचा, धनगरवाड्याचा एक अंतर्गत रोडचा कॉन्क्रिटीकरण होणं गरजेचं आहे, त्याचबरोबर दलित वस्ती यासाठी पुन्हा आणखीन अनिल भाऊंच्या माध्यमातून ही ग्रामपंचायत आम्ही सर्व मंडळी आम्ही त्यांना विनंती करू.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.